नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी तुमचं मनापासून स्वागत करतो. किस्सा तसा काल्पनिक आहे, जुना आहे. जेव्हा अजितदादा राष्ट्रवादीमध्ये शरद काकांच्या संगे होते त्यावेळी हा किस्सा हमखास चघळला जायचा. राष्ट्रवादीतले नेते एकमेकांना रंगवून तो किस्सा सांगायचे. एकदा काय होतं की संजय खोडके आणि अजितदादा रस्त्यानं चालत असतात. चालता चालता रात्रीची वेळ, दादा अचानक एका विहिरीत पडतात. साहजिकच शेजारी संजय खोडके उभे असतात. ते लगेच एक दोरखंड आणतात आणि विहिरीत सोडतात. विहिरीत सोडल्यानंतर दादा त्या दोरखंडाला धरतात, त्या दोराला धरतात आणि वर येतात. वर आल्यानंतर दादा वाचले या सद्भावनेतून खोडकेंना गहिवरून येतं. ते दोन्ही हात दादांसमोर एकत्र करून नमस्कार करतात. हातातली दोरी सुटते आणि दादा त्या विहिरीत पडतात. असं 4-2 वेळा होतं. शेवटी काय करावं हे खोडकेंना कळत नाही, म्हणून शरद काकांना बोलवलं जातं. कारण शरद काका नक्कीच दादांसमोर हात जोडणार नाहीत. हा स्वभाव खोडकेंना आणि साऱ्यांना माहिती असतो. शरद काका येतात, विहिरीत दोर सोडतात. अजितदादा वर येतात. वर आल्यानंतर बघतात तर समोर शरद काका. यावेळी देखील शरद काकांनी आपल्याला संकटातून वाचवलं म्हणून अजितदादा सद्गदित होतात. त्यांना गहिवरून येतं, डोळ्यात आनंदाश्रू दाटतात आणि दादा आपले दोन्ही कर शरद काकांसमोर जोडतात. हातातली दोरी सुटते आणि दादा विहिरीत पडतात. विहिरीमध्ये भरपूर पाणी असतं म्हणून दादांना साधं खरचटत नाही. पण नेमकं तेच, प्रत्येक वेळेला दादा वर येतात, शरद काकांसमोर हात जोडतात आणि पुन्हा पुन्हा विहिरीत पडतात. शेवटी हा वारंवार प्रकार घडू नये म्हणून विहिरीतूनच आपल्या कर्णकर्कश आवाजामध्ये अजितदादा ओरडतात आणि त्या दोघांना सांगतात की तुम्ही माझ्या शत्रूला म्हणजे जयंत पाटलांना घेऊन या. जयंत पाटलांना आणल्या जातं. जयंत पाटील विहिरीमध्ये दोर सोडतात. जयंत पाटलांना अजितदादांसमोर झुकायचं नसतं आणि अजितदादांना जयंत पाटलांसमोर वाकायचं नसतं. त्यामुळे अजितदादा झरझर तो दोर पकडून वर येतात आणि त्या जीव घेण्या संकटातून त्यांची मुक्तता होते. अजित पवारांचा नेमका हाच स्वभाव विशेषतः भाजप पक्षश्रेष्ठींच्या लक्षात त्या देवेंद्र फडणवीसांनी आणून दिला. त्यातूनच अगदी लगबगीनं भाजप पक्षश्रेष्ठींनी राष्ट्रवादी पक्षातून अजितदादा आणि त्यांच्या गँगला बाहेर काढलं आणि महायुतीमध्ये सामील करून घेतलं, थेट सत्तेत स्थान दिलं. कारण उद्देश एकमेव होता, एकच होता, त्या एकनाथ शिंदे यांना चेकमेट देण्यासाठी, त्यांच्यावर मात करण्यासाठी. काहीसे डोईजड ठरत चाललेले एकनाथ शिंदे हा त्या दिवसांमध्ये किंवा आजही भाजप पक्षश्रेष्ठींचा चिंतेचा आणि चिंतनाचा विषय आहे. त्यावर ते सतत याच विचारात आहे की एकनाथ शिंदे यांच्यावर कशी मात केल्या जाईल. म्हणूनच काट्यानं काटा काढण्याच्या पद्धतीला त्यांनी अंगीकारलं आणि अजितदादांना थेट युतीच्या सत्तेमध्ये सामील करून घेतलं. कारण दोघेही आपापल्या जागी ताठ स्वभावाचे, स्वाभिमानी असलेले. एकनाथ शिंदे त्या अजितदादांशी कॉम्प्रोमाइज करायला तयार नाहीत आणि अजितदादा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना सलाम ठोकायला तयार नाहीत. एकनाथ शिंदे यांनी दिलेले निर्णय मान्य करायलाच हवे हे अजितदादांना आवडत नाही, किंबहुना ते त्या विरोधात असतात. थोडक्यात एकनाथ शिंदे यांना या दिवसामध्ये त्यांची तो जो चौफेर उधळलेला घोडा आहे तो रोखण्यासाठी भाजप पक्षश्रेष्ठींनी आणि फडणवीसांनी ही डोक्यातून काढलेली नामी युक्ती आहे. भाजपशी लॉयल्टी आणि उत्तम संस्कारांची गॅरंटी जर अजितदादा आणि गँगनं त्या भारतीय जनता पक्षाला, त्यांच्या नेत्यांना दिली तर हेच अजित पवार आणि त्यांच्या संगे आलेले कार्यकर्ते, नेते नक्कीच खूप पुढे निघून जातील. नेमका महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी विशेषतः मला त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि संघ स्वयंसेवकांना सांगायचं आहे, कारण महायुतीमध्ये अजितदादा आणि त्यांची गँग आल्यानंतर जेवढे शरद पवार खचले नाहीत, जेवढे सुप्रिया सुळे किंवा रोहित पवारांना वाईट वाटलं नाही, किंवा जे अजितदादांसंगे आले नाहीत त्यांना जेवढा मानसिक धक्का बसला नाही, त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं भाजप कार्यकर्त्यांना आणि संघ स्वयंसेवकांना अजितदादांना महायुतीमध्ये सामील करून घेण्यामुळे बसला होता. पण मला नेमकं तेच अत्यंत महत्त्वाचं सांगायचं आहे की जर याच अजित पवारांना महायुतीमध्ये सामील करून घेतलं नसतं तर सामील करून घेतल्यामुळे जेवढं नुकसान झालं आहे त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं, शतपटीनं जर याच अजितदादांना भारतीय जनता पक्षानं महायुतीमध्ये सामील करून घेतलं नसतं तर नुकसान झालं असतं. जे घडलं आहे ते विचारपूर्वक घडलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, संघ स्वयंसेवकांनी तरबेज, निष्णात, विचारी अशा भाजप श्रेष्ठींना, त्यांच्या नेत्यांना कमी लेखण्याची अजिबात गरज नाही. त्यांचा कुठलाही निर्णय चुकलेला नाही, कारण हे घडणं गरजेचं होतं, अत्यावश्यक होतं आणि त्यातूनच पुढे अनेक धोके विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या रस्त्यातले कमी होणार आहेत किंवा टळणार आहेत. दोन छोटीशी उदाहरणं तुम्हाला देतो. एखाद्या बदमाश, बेफाम, बेधुंद तरुणाशी त्याच्याच शेजारी राहणाऱ्या सुसंस्कृत, सभ्य, शालीन कुटुंबातल्या तरुणीनं तेही पळून जाऊन लग्न करण्यासारखं नक्कीच या भाजपमध्ये किंवा त्या महायुतीमध्ये अजित पवारांच्या प्रवेशामुळे घडलं आहे, झालं आहे. पण त्यातून मी जे सांगितले तेच की वेगळा अर्थ काढू नका.
कारण जेव्हा केव्हा पंचतारांकित हॉटेलचा मालक शेजारच्यांना त्रास देतो तेव्हा एखादा दादा त्याच्याच कंपाऊंडमध्ये त्या दुल्हेराजा सिनेमा पद्धतीनं जेव्हा कंट्री लिकरचा परवाना असलेला धाबा उघडतो तेव्हा तो मालक जसा ताळ्यावर येतो, तेच नेमकं विशेषतः एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये अजितदादांच्या प्रवेशामुळे घडलं आहे. कटू आहे पण सत्य आहे. फार स्पीड उगाचच एकनाथ शिंदे यांनी घेतला. त्यांनी सावध भूमिका घेत जर भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या नेत्यांना कमी लेखलं नसतं, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, फडणवीसांना, शहा किंवा मोदी यांना काही कळत नाही, ते अक्कल शून्यात बेअक्कल आहे, या पद्धतीचा मला असं वाटतं विचार विशेषतः एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांच्या मनात, विशेषतः त्यांच्या सभोवतालचे जे काही अतिशय वादग्रस्त नेते आहेत त्यांच्याही मनात तो आला आणि ते भारतीय जनता पक्षाला अंडर एस्टिमेट करायला गेले. ते ज्या पद्धतीनं ज्या वेगानं पुढे जात होते, असं वाटलं होतं की एक दिवस हेच एकनाथ शिंदे त्या शरद पवारांना देखील राजकारणात मागे टाकतात की काय. पण अलीकडल्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये नक्कीच त्या प्रकाराला आळा बसला आहे, वचक बसला आहे. एकनाथ शिंदे यांचा ओव्हर कॉन्फिडन्स त्यांना नडला आहे. वास्तविक कम्पेअर टू अजितदादा एकनाथ शिंदे नक्कीच फार वेगळ्या धाटणीचे नेते आहेत. त्यांची ती दिलदार वृत्ती, सर्वसामान्यांसाठी धावून जाण्याचा त्यांचा स्वभाव, इतरांना सहकार्य करण्याची त्यांची वृत्ती, ज्याचं मी वारंवार कौतुक करतो, कम्पेअर टू अजित पवार फार वेगळ्या धाटणीची, फार वरच्या दर्जाची आहे. अजित पवारांना ते आयुष्यात कधी जमलं नाही, जमणार पण नाही. अजित पवारांनी स्वतःला जर बदलवून घेतलं तर नक्कीच ते दुसरे एकनाथ शिंदे म्हणून आपल्या या राज्यात उभे राहतील. पण मला नाही वाटत की आता या उतारवयात अजितदादा स्वतःला बदलवून घेतील. केवळ एखाद्या जाहिरात कंपनीला 250 कोटी रुपये मोजायचे आणि गुलाबी जॅकेट घालून ती जाहिरात कंपनी ज्या पद्धतीनं सांगतं त्या पद्धतीनं भांगडा करून मोकळं व्हायचं. त्या भरोशावर दादा कधीही नेतृत्व पुढे रेटल्या जात नसतं. पण जे घडतं आहे तेही कमी नाही. तुम्हाला देखील एक उत्तम संधी भारतीय जनता पक्षानं उपलब्ध करून दिली आहे. त्याचवेळी त्यांचं एकनाथ शिंदे यांच्यावर मनापासून प्रेम आहे. फक्त एकनाथ शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाला कुठेही कमी लेखता कामा नये. महायुती ही या राज्याची गरज आहे. तिघांनीही गळ्यात गळे घालून जर राजकारण पुढे रेटलं तर त्याचा फायदा त्यांना स्वतःला आणि राज्याला नक्कीच होईल. अजित पवार हा विषय इथे संपत नाही. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.